कर्जमाफी महत्त्वाची मात्र हे अंतिम उत्तर नाही असं सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. शेतीमध्ये शाश्वतता आणणं गरजेचं असल्याचं सुद्धा फडणवीसांचं म्हणणं आहे. कमी खर्चामध्ये उत्पादकता वाढवणं अधिक गरजेचं असल्याचं सुद्धा Fadnavis म्हणाले. काही वेळापूर्वी सीट संदर्भात बोलत असताना, बियाणांसंदर्भात बोलत असताना त्यांनी हे भाष्य केलंय.
महत्वाचीच आहे, पण कर्जमाफी हे अंतिम उत्तर नाही आहे. अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे. त्याकरता आमचं जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे. शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील, त्या दृष्टीनं आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा वेगवेगळे प्रकल्प, स्मार्ट सारखे प्रकल्प जे हातामध्ये घेतले आहेत ते एक प्रकारे शाश्वत शेती तयार करायची आणि शेतीची व्हॅल्यू चेन तयार करायची हा आपला प्रयत्न आहे.